नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघूया की केंद्र सरकारने बजेटमध्ये सादर केलेली Pm krishi dhan dhanya yojana, जी ही योजना एक आपल्या केंद्राच्या अर्थमंत्री केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी पेश केलेली आहे. तर मग Pm krishi dhan धान्य योजनेचा फायदा शेतकऱ्यांना कसा होणार आणि ती नेमकी योजना काय आहे आणि त्याच्या मागचं नेमकं सविस्तर अपडेट काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही आता जर नवीन चॅनलवर आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता, केंद्र सरकारने आणलेली पी एम धनधान्य कृषी योजना नेमकी आहे तरी काय व शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार जाणूया. चला तर मग बघूया. जसं केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा यांच्या विकासासाठी सरकारनं भरीव तरतूद केली. पण यावेळी केंद्रानं शेती क्षेत्राच्या विकासाकडे विशेष लक्ष दे दिल्याचं दिसतंय. सरकारनं या अर्थसंकल्पात Pm krishi dhan धान्य योजनेची घोषणा केलेली आहे. तर याच पार्श्वभूमीवर ही योजना नेमके काय आहे व या योजनेमुळे शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार आहे, सोबतच योजनेचे नेमके काय के केले जाणार आहे हे बी जाणून घेऊया. चला तर मग बघूया. nirmala sitaraman यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एक फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर केला. यावेळी सीतारामन यांनी शेतकऱ्यांना अनेक मोठे गिफ्ट दिलेले आहेत. जसं की किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाखावरून आता पाच लाखापर्यंत वाढवण्यात आली. सोबतच पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा करण्यात, जसं किसान क्रेडिट कार्ड, आपण जे P M Kisan credit card जे आहे, पी एम किसान योजनेचा लाभ भेट लाभ ज्या शेतकऱ्यांना भेटतो त्यांना किसान क्रेडिट कार्डचा भेटते. मग ते किसान क्रेडिट कार्डच्या अगोदर कसं होतं, तीन लाखापर्यंत मर्यादा होती, मग ती मर्यादा वाढवून पाच लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. जसं पी एम धनधान्य कृषी योजना नेमकी काय आहे? या योजनेअंतर्गत देशभरातील शंभर जिल्ह्यांची निवड केली जाणार आहे. ज्या जिल्ह्यामध्ये उत्पादकता कमी आहे त्यांच्या या शंभर जिल्ह्यामध्ये समावेश केला जाणार आहे. शेतीच्या विकासासाठी सध्या चालू असलेल्या काही योजनांना एकत्र करून शेतीचा विकास करण्यावर यात भर दिला जाईल. जसं की देशभरातील म्हणजे या यामध्ये शंभर जिल्ह्यांचे म्हणजे समावेश करण्यात येणार व ज्या जिल्ह्यामध्ये उत्पादक म्हणजे शेती क्षेत्रामधले ज्या जिल्ह्यांची उत्पादकता कमी आहे त्या जिल्ह्यांचाच यामध्ये समावेश केला जाणार आहे. चला तर बघूया पुढचं. राज्य सरकारच्या सहकार्याने ही योजना राबवली जाईल. केंद्र सरकारच्या म्हणण्यानुसार देशभरातील एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा थेट लाभ होणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी वेगवेगळी अवजारं, बी, बियाणे, खतं खरेदीसाठी आर्थिक आर्थिक मदत केली जाईल. सोबतच या योजनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात रोजगार कसा वाढेल यावरही के काम केलं जाईल. जसं की Pm krishi dhan धान्य योजनेचे फायदे म्हणजे जसं की आपल्या शेतामध्ये जे अवजारं लागतात, आपले जे पेरणीसाठी म्हणा, कशासाठी पेरणीसाठी कोळपण वगैरे असे भरपूर अवजारं असतात, ते अवजारं जे जे लागतात तर शेतकऱ्यांना कसा लाभ मिळणार? या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रोत्साहन केले प्रोत्साहित केलं जाईल. पिकाची साठवणूक तसेच सिंचन व्यवस्थेत सुधारणा करण्याचा प्रयत्न केला जाईल. सोबतच उच्च गुणवत्ता असलेले बी बियाणे शेतकऱ्यांना पुरवले जाते. जसं की सिंचन व्यवस्थेत म्हणजे की जसं की आता तुमच्याकडे विहीर नसेल तर विहिरीचा देखील त्यामध्ये समावेश केला जाईल आणि त्यामध्ये सिंचन म्हणजे आपलं जे आपलं स्प्रिंकलर वगैरे देखील त्याच्यामध्ये जसं महाडीबीटी अंतर्गत पोखरा योजनेअंतर्गत भेटतात त्याचा देखील केला जाईल, कारण त्याचा आणखीन सविस्तर म्हणजे त्याची पूर्णपणे माहिती आलेली नाही. जसं की कृषी उत्पादन वाढवण्यासाठी खतांचा पुरवठा केला जाईल. सोबतच या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, कृषी पंप आदी उपकरणे घेण्यासाठी अर्थसहाय्य केले जाईल. जसं की म्हणजे सोबतच ट्रॅक्टर, आपल्याला शेती शेती ट्रॅक्टर, छोटंसं ट्रॅक्टर असतं ते मिनी ट्रॅक्टर घेण्यासाठी देखील आपल्याला म्हणजे त्याचं एक अनुदान भेटेल. आणि कृषी पंप हे म्हणजे की जसं आपलं पंप म्हणजे आपलं मोटर, आपल्या जर विहिरीमधली मोटर, हिर विहीर मोटर देखील यामध्ये म्हणजे अर्थसहाय्य केलं जाईल. या याच योजनेअंतर्गत महिला शेतकऱ्यांना या क्षेत्रात पुढे येण्यासाठी प्रोत्साहित केलं जाईल. ग्रामीण क्षेत्रात रोजगाराची संधी कशी वाढेल याकडे लक्ष दिले जाईल. यामुळेच आगामी काळात शेती क्षेत्रात बदल होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. म्हणजे कृषी धन धान्य योजना शेतकऱ्यांसाठी म्हणजे तुमचा जर जिल्हा त्यामध्ये निवड झाली पाहिजे महाराष्ट्र जिल्ह्यामधले कोणत्या, तर शेतकऱ्यांसाठी एक आनंददायची बातमीच असेल म्हणजे त्याच क्षेत्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. जर शेतकरी मित्रांनो आजचा जर तुम्हाला अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.